उपाय तुम्हाला वर्षातून एकदाच करता येतो. होळीच्या दिवशी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, तसंच दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करून दरवाजाला गुलाल लावा. उंबऱ्यावर पण गुलाल लावावा. द्विमुखी दिवा लावायचा आहे. डिश किंवा वाटी घ्या, त्यामध्ये पंती ठेवा. पंतीमध्ये 2 वाती ठेवा, त्यामध्ये तेल टाका. त्यात 11 अख्खे काळे उडीद टाका. मोठी वात करायची आहे. वात पूर्व पश्चिम लावायची, म्हणजेच एक पूर्वेला आणि एक पश्चिमेला. एकाच दिव्यात 2 वाती लावायच्या आहे. दिव्याला हळद कुंकू लावून फूल अर्पण करा. उंबऱ्यावर किंवा उंबऱ्याच्या बाहेर डाव्या किंवा उजव्या बाजूला दिवा लावावा. जे तुम्हाला सोयीस्कर असेल तसा दिवा ठेवा. हात जोडून दिव्याला घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, धनहानी होऊ नये यासाठी प्रार्थना करावी. हा दिवा वर्षातून एकदाच लावता येतो. मासिक धर्म विटाळ असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या माणसांकडून हा उपाय करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.